नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज पाच जून दोन हजार चोवीस बुधवार. पाहुयात वेळ न लावता आज प्राप्त झालेले हळद बाजार भाव. पहिली बाजार समिती आहे जिंतूर. आवक आहे अठ्ठेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार पाचशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला पंधरा हजार रुपये तीनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे जवळा बाजार. आवक आहे पाचशे साठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आहे चाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार चारशे पस्तीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार सातशे अठरा रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार रुपये दोन रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत कुरुंदा. आवक आहे दोनशे सत्तर रुपये दो दोनशे सत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार सातशे दहा रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सतरा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे जवळा बाजार. आवक आहे चारशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. आवक तेरा क्विंटलची आहे. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार पाचशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती बार्शी. आवक आहे दोन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार पाचशे, तर जास्तीचा दरसुद्धा चौदा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आहे दोन हजार चारशे पंधरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सोळा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आहे तीन हजार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार पाचशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार चारशे नव्वद रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सोळा हजार दोनशे पन्नास रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे हळद बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.